उद्या तर देवत गेला की भेटू.
सरदार का हो सरदार?
ए, या इकडे दोघं. हात लावा हाताला. ए भैया,
भैया कुत्रा दिसला की भैया थांबला जाग्यावर.
हात लाव, हाताला लाव माझ्या, तिकडे नको लावू. पाडव्याच्या शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा काका, पाडव्याच्या शुभेच्छा. आणि नेमकं बरं झालं, देवळात सगळ्यांची गाठ पडली, मला वेळ झाला.
नाथ साहेबांचा.
जरा तिथं ठेव वरती. हा जरा
नारळ नाही, नारळ आहे आहे.
जरा हे घ्या गणेश काका.
आलो. इथंच घालायचं वर म्हणजे तिथं वर चढता येणार नाही, परत सगळं वर बसायचं.
हा?
नाथ साहेबांचा, काळ भैरवनाथाचा, योगेश्वरी मातेचा.
जरा हात लावा दोघांनी.
महाराज महाराज
लावून घेतो तो.
या की पुढं.
टेबल थांबला. बापू का मागे थांबला?
या मध्ये.
बांगर बावणे पुढे या.
चव्हाण पाहुणे या.
या ना पुढे शेठ.
चाल साहेब.
पंत चालू करा.
नाथ साहेबांचा, काळ भैरवनाथाचा, योगेश्वरी मातेचा, सदानंदाचा, हर हर.
नाथ साहेबाचा.
सगळ्यांनी हात जोडून उभे राहा.
सरांची बाईट
आपल्या ग्रामस्थांचा देवाला प्रार्थना करू. क्षेत्रपाल काल भैरवनाथ भैरवनाथ योगेश्वर आज पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या गा गावातील सर्व ग्रामस्थ आणि आपल्या कावडीचे महाराज तसेच गावचे पाटील संग्राम पाटील आणि सर्व ग्रामस्थ आणि आपल्या गावचे पुरंदरचे माजी आमदार हा संजय जगताप आणि पुरंदरे काका पुरंदरे परिवार हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत.
ना, पुढं नका जाऊ, मागे भैया, मागे
तरी या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांवर आपली पूर्ण कृपा आहे. आपल्या गावातली उत्तरोत्तर प्रगती होतच आहे आणि आपण सगळे उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत. तरी आपल्या ग्रामस्थांची आपल्या चरणी जी प्रार्थना आहे की आपल्या देवाची जी जमीन आहे ती आपल्या देवाला म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या सेवेसाठी दिलेली आहे छत्रपती शाहू महाराजांनी, ती पुन्हाला पुन्हा आपल्याला प्राप्त व्हावी ही ग्रामस्थांची इच्छा आहे, तळमळ आहे. तर त्या इच्छेला आपण त्या ठिकाणी यश द्यावं अशी ग्रामस्थांच्या वतीने प्रार्थना करतो. आणि गावातील प्रत्येक कुटुंबाला सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य प्राप्त व्हावं आणि आपल्या दर्शनाचा, सेवेचा
भोग नवीन सुरू केलाय, स्वीकार करावा.
याचा लाभ घडावा. तसेच ग्रामस्थांची आणखी एक इच्छा व्यक्त केली किंवा त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झालेले आहेत की आपण या ठिकाणी जे विराजमान राहता दर रविवारी किंवा उत्सवाच्या वेळेस, तर या ठिकाणी चांदीचं अकरा किलोचं चांदीचं सिंहासन आपल्याला अर्पण करायची ग्रामस्थांची इच्छा आहे. तर ती पण ग्रामस्थांची इच्छा यश यावं अशी तुमच्या चरणी ग्रामस्थांच्या वतीने प्रार्थना करतो. नाथ साहेबांची
अन्नकोट
नाथ साहेबांचा बापू या पुढे.
बापू बापू पुढे या.
नाथ साहेबांचा हर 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 हर.
सगळ्यांना घराचा पाटलांचा सन्मान म्हणजे गावाचा सन्मान. आणखी एक नारळ घे.
अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दोघांना द्या.
कारभारी आणि आपल्या अण्णा
आपलं पुरंदरे
अण्णा थांबा पाहिजे, अण्णा अण्णा नेऊ ना, थांबा.
या दोघांना.
या ठिकाणी सासवड गावचे ग्रामदैवत आणि सर्वांचे श्रद्धास्थान काळभैरवनाथ मंदिर मंदिरामध्ये काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीने विविध उपक्रम सुरू करत असताना चालू वर्षी आपण सर्वजण गावामध्ये दिवाळी मोठ्या प्रमाणात साजरी करतो, परंतु देवाच्या दारात सुद्धा दिवाळी साजरी झाली पाहिजे. म्हणून या दृष्टीने काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टने पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय प्र सन्माननीय रमेश वामनराव जगताप कारभारी, उपाध्यक्ष पांडुरंग वसंतराव भोंगळे, त्याचप्रमाणे चैत्री उत्सव समितीचे अध्यक्ष रवींद्र क्षीरसागर आणि उपाध्यक्ष प्रकाश मुगटराव जगताप या सर्वांच्या बरोबरच ट्रस्टचे जे संपूर्ण विश्वस्त मंडळ आहे त्या विश्वस्त मंडळाबरोबर या ठिकाणी पुरंदरे काका यांचं संपूर्ण अधिष्ठान या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे गावचे पाटील संग्राम भिकाजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज आपण छप्पन्न भोग या ठिकाणी देवाला अर्पण करण्याचा संकल्प या वर्षीपासून सुरू केला आहे. त्याला अतिशय उत्तम प्रतिसाद ग्रामस्थांनी दिला.
ट्रस्टच्या कुठल्याही आर्थिक ह्याच्यामधून बोर बोजा न पडता या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने दे भक्तांनी अनेकांनी या ठिकाणी वर्गणी स्वरूपात मदत केलेली आहे की देवाला चांगल्या प्रकारचा भोग लावावा, नाथसाहेबांची कृपा गावावर कायम राहावी आणि ही परंपरा या वर या वर्षीच्या दिवाळीपासून आपण सुरू करत आहोत. त्याला चांगला उत्तम प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. ग्रामस्थांचे मी काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीने खऱ्या अर्थानं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपण आपण सर्वजण हिरिरीने अशा सुरू केलेल्या उपक्रमामध्ये निश्चितपणे शंभर टक्के सहभाग नोंदवता. त्यामुळे देवस्थानाला कुठल्याही उपक्रमामध्ये आजपर्यंत अपयश आलेलं आहे. काकांनी उल्लेख केला की त्या ठिकाणी यावर्षी चांदीचं चांदीचं सिंहासन करण्याचा संकल्प केला, तो सुद्धा चांगला उपक्रम आहे आपला. या ठिकाणी जी उत्सव मूर्ती आहे त्या उत्सव मूर्तीसाठी सोळा किलो चांदीचं आपण सिंहासन उभं करतोय, त्याचं डिझाईन्स वगैरे प्राप्त झालेले आहेत. येणाऱ्या एक दोन महिन्याच्या काळामध्ये ते सिंहासन सुद्धा निश्चितपणे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उभं रा राहील. आदरणीय संजय सरांनी सुचवल्याप्रमाणे त्या ठिकाणी आपल्या जे ट्रस्ट आहे त्यासाठी जवळपास दहा हजाराचं लाईट बिल महिना अखेरपर्यंत येत असतं, त्याच्यामध्ये बचत व्हावी याकरता सोलर प्रोजेक्ट मोठा संजय सरांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी उभा राहतोय. असे वेगवेगळे उपक्रम आपण त्या ठिकाणी सुरू करतो आहोत. वास्तविक पाहता सरांनी वेगवेगळ्या गोष्टी सुरू केल्या, त्याच्यामध्ये आपला काळभैरव नावाचा अश्व त्या ठिकाणी देवाला अर्पण केला आणि एक उत्सवाला वेगळी परंपरा आणि झळाळी त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आपण सर्वजण या उत्सवाच्या निमित्ताने आजच्या अन्नकोटाच्या निमित्ताने उपस्थित राहिला. सर्व ग्रामस्थांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि असंच भरभरून तुमचा प्रतिसाद या ठिकाणी तुमचा मिळावा अशी काळभैरवनाथ ट्रस्टच्या वतीने विनंती करतो. यानंतर पुरंदरवलीचे आदरणीय माजी आमदार संजयजी जगताप शुभेच्छा देतील.
दोन मिनिटं बोला ना, शुभेच्छा.
बोला, शुभेच्छा बोला.
आज आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असणाऱ्या काळभैरवनाथाच्या मंदिरामध्ये आपण सर्वच जण दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहोत. आज या ठिकाणी आपल्या गावचे पाटील संग्रामजी पाटील साहेब, या ठिकाणी देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय रमेश ब रमेश भाऊ बामणरावजी जगताप, देवस्थानचे उपाध्यक्ष आदरणीय पांडुरंग भाऊ भोंगळे, त्याचप्रमाणे आदरणीय क्षीरसागरजी आपल्या ह्याचे अध्यक्ष, चैत्री उत्सवाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बाप्पू जगताप, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आदरणीय पुरंदरे काका असतील, आपण सर्वच ग्रामस्थ सर्वांनी मोठ्या श्रद्धेने आणि भावनेने आत्ता या ठिकाणी भैरवकर काकांनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या श्रद्धेने भावनेने एक न नवीन प्रथा परंपरा आजच्या पाडव्याच्या दिवसापासून त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. ते म्हणजे देवाला पाडव्याच्या दिवशी भोग चढवण्याचा एक उपक्रम त्या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने सुरू केलेला आहे. आणि यावर्षी देवस्थान ट्रस्टने सुद्धा एक संप संकल्प मांडलेला आहे की देव ज्या सिंहासनावरती विज विराजमान होतो ते पूर्वपरंपरागत असलेलं लाकडाचं सिंहासन हे अकरा किलो चांदीच्या सिंहासनामध्ये रूपांतरित करायचं. त्याच्यासाठी सुद्धा सर्व ग्रामस्थ पुढाकार त्या ठिकाणी घेत आहेत, भक्तजन पुढाकार घेत आहेत. तर ही संकल्पना भैरवनाथाच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी आणि आम्हा सर्वच ग्रामस्थांना, पुरंदर हवेलीवासियांना त्या ठिकाणी ही दिवाळी पाडवा, त्याचप्रमाणे पुढचं वर्ष सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो.
नाथ साहेबांचा, काळभैरवनाथाचा, जोगेश्वरी मातेचा, सदानंदाचा,
या, या ठिकाणी आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असणाऱ्या आणि शिखर शिंगणापूरला जी मानाची कावड आपली सासवडची पंचक्रोशीची जाते, त्या कावडीचे महाराज आदरणीय कावडे महाराजही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही आशीर्वाद आपणा सर्वांच्या पाठीशी आहे. महादेवाच्या कृपेने आपल्या सगळ्याच गोष्टी आणि आपलं सासवड नगरी हे केवळ महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये एक नंबरची नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी ओळखली जाते. त्या आदरणीय कावडे महाराजांना या ठिकाणी दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि ही वेगवेगळी संकल्पना राबवत असताना आज भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट गावातल्या सगळ्या मंदिरांना त्या ठिकाणी एकत्रितपणे जोडण्याचं काम गेली जवळपास नऊ वर्ष प्रत्येक मंदिरावरती प्रत्येक सणाच्या दिवशी वर्षातून सहा वेळा त्या ठिकाणी नव्याने ध्वजारोहण करणं, प्रत्येक मंदिराची आरास करणं, ह्या सगळ्या गोष्टी करताना याच्यासाठी सासवडकर ग्रामस्थ या सर्वच मंडळींना, गावच्या पाटलांना, पुरंदरे परिवाराला, गावचे देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, आपल्या चैत्री उत्सवाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कमिटीच्या पाठीशी सगळ्या संकल्पनेमध्ये पुढे राहतात. आणि तुमच्या सर्व सासवडकरांच्यामुळे खरं म्हणजे ही संकल्पना पुढाकार घेते आणि खूप चांगल्या प्रकारचं आपल्या चैत्री उत्सवालाही महत्त्व लाभतंय. यावर्षी दसऱ्याच्या लंगर सोडण्याच्या उत्सवाला सुद्धा मला वाटते अभूतपूर्व गर्दी यावर्षी झाली होती आणि हाच उत्साह खरं म्हणजे देवस्थानच्या माध्यमातून आम्हा सर्वांना काम करताना येतो. मी पुनश्च एकदा आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
नाथ साहेबांचा,
पुरंदरेकर नाथसाहेबांची
नाथ साहेबांचा चांग भले.
कारभारी
काकांना दे ना मग.
आपल्या ग्रामस्थांची
महाराजांना दे. नाथ साहेबांचा,
अन्न मोकळे आणि महाराजांना एक नारळ
नाथ साहेबांचा,
आज रविवारचे नारळ कधी
महाराज महाराज बोला शिवशंभो हर हर महादेव.
उपाध्यक्षांना एक द्या. या पुढं, या या.
या या पुढे दोघं बापू या.
हा.
चालू केली ते भोग लावण्याची ते सांगा.
एक मिनिट. तर आपल्या मंदिरामध्ये पूर्वी काकडा चालायचा महिनाभर आणि त्या काकड्यामध्ये विठोबा पुढं आपण अन्नकोट सादर करत होतो भाविक मंडळी. परंतु बरेच वर्ष आता आपला हल्ली या ठिकाणी काकडा होत नाही, परंतु काकडा पुन्हा सुरू व्हावा मंदिरात आणि महिलांनी त्यात सहभागी घ्यावा अशी महिलांना पण त्या ठिकाणी सद्बुद्धी यावी. आणि या ठिकाणी नवीन प्रकल्प उप उपक्रम म्हणून ग्रामस्थांनी आपल्याला आज अन्नकोटाची सेवा अर्पण केलेली.
तर या अन्नकोट सेवेचा सुद्धा आपण स्वीकार करावा आणि सर्व ग्रामस्थांच्या जीवनामध्ये गोड दिवाळी दरवर्षी उत्तम प्रकारे सा पुन्हा पुन्हा येत राहो अशी आपल्या चरणी प्रार्थना आहे. नाथ साहेबांची.
नाथ साहेबांचा, काळभैरवनाथाचा, जोगेश्वरी मातेचा.
चांग भले, चांग भले, चांग भले.